सोलापूर शहरातील बेकायदा बांधकामांबाबत मागील दोन दिवसात महापालिकेच्या वतीनं पुन्हा सुनावणी घेण्यात आली. एकूण शहाण्णव बेकायदा बांधकामांची यादी महापालिकेने जाहीर केली आहे. त्यातील अठ्ठावीस बांधकामांवर पाडकामाशिवाय पर्याय नसल्याचं स्पष्ट झालं आहे. यामुळे महापालिका आयुक्तांच्या संभाव्य कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या बेकायदा बांधकामांमध्ये शहरातील अनेक नामवंत बिल्डर, प्रतिष्ठित नागरिक, राजकारणी आणि समाजसेवकांचा समावेश आहे. शहरातील शहाण्णव बेकायदा बांधकामे पाच्छापेठ, गणेशपेठ, मजरेवाडी, लक्ष्मीपेठ, उत्तर कसबा, भवानीपेठ, साखरपेठ, नेहरू नगर, शुक्रवार पेठ, विजापूर रोड, सलगरवाडी रेल्वे लाईन्स, उत्तर कसबा, पूर्व मंगळवार पेठ, जोडभावी पेठ, कसबा, दक्षिण सदर बाजार, तेलंगी पाच्छापेठ, सिद्धेश्वर पेठ, उत्तर कसबा, बेगमपेठ भागातील आहेत. उत्तर कसबा येथील प्रशांत भीमाशंकर दर्गो पाटील, पाच्छापेठेतील शहाणे बिल्डर, उत्तर सदर बाजार परिसरातील आदर्श सहकारी बिल्डिंग, रेल्वे लाईन परिसरातील Darshana construction, Rajesh Chandrakant Shah, civil line परिसरातील Gurunanak Sindhi cooperative housing society, Mohan Sachdev, Nehru Nagar येथील निशा प्रकाश भोसले, उत्तर कसब्यातील साई विश्व बिल्डर्स, भागीदार लक्ष्मीनारायण डुस्सा, सिद्धेश्वर पेठेतील square in building and developers, पाच्छापेठेतील square one builders and developers, उत्तर कसबामधील कल्पना नितीन आपटे, रुपाली विजय आपटे, उत्तर कसब्यातील मल्लीनाथ विश्वास दर्गो पाटील, गजराज नगर येथील स्क्वेअर बिल्डर आणि डेव्हलपर्स नासिर खलिफा यांच्यासह अनेकांचा समावेश आहे. या सर्व मिळकतदारांना महानगरपालिकेने नोटिसा दिल्या आहेत.